भिवंडी शहरातील भादवड टेमघरपाडा येथे स्वर्गीय बारकू चंद्रकांत म्हात्रे यांच्या स्मरणार्थ व त्यांचे चिरंजीव श्रीनाथ म्हात्रे या समर्थ व्यायामशाळेचा भव्य शुभारंभ गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते नारळ फोडून व रिबन कापून करण्यात आले. सविस्तर बातमी अशी आहे की समर्थ व्यायामशाळा जीर्ण झाल्याने नूतनीकरणासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून व शिवसेना शहर प्रमुख सुभाष माने यांच्यामार्फत अथक प्रयत्नाने व शिवसेना उपशहर प्रमुख श्रीनाथ पाटील यांनी निधी आणण्याचे काम विशेष पाठपुरावा करत या समर्थ व्यायामशाळेचे नूतनीकरण व सुशोभीकरण करण्यात आले. या व्यायामशाळेत 200 रुपये फीस घेतली जाईल. यावेळी सर्व ग्रामस्थांनी या भव्य समारंभासाठी शुभेच्छा दिले. याप्रसंगी भिवंडी मनपाचे माजी नगराध्यक्ष व ज्येष्ठ नगरसेवक मदन बुवा नाईक, शिवसेना शहर प्रमुख सुभाष माने, ज्येष्ठ नगरसेवक बालाराम चौधरी, माजी शिक्षण मंडळ सभापती सुंदर नाईक, शिरीष नाईक, दिलीप नाईक, तात्या नाईक, मनसे शहर अध्यक्ष मनोज गुलवी, शिवसेना उपशहर प्रमुख संजय काबूकर, शिवसेना जिल्हा सचिव समीर शिवाजी पवार, अरिहंत सिटीचे प्रदीप पाटील आदी मान्यवर नेते, ग्रामस्थ मंडळ उपस्थित होऊन श्रीनाथ पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिले. आज फिटनेसविषयी जागरूक असलेल्या लोकांच्या जीवनशैलीत व्यायामाला महत्त्वाचे स्थान आहे. आपले आरोग्य उत्तम राहावं यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो. व्यायामासाठी जिमला जाण्याचे वेळही मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर दररोज व्यायाम करणे आवश्यक आहे. व्यायामाचा फक्त शरीरालाच नाही तर मनालाही फायदा होतो. जिममध्ये जाऊन व्यायाम करणे हा एक चांगला पर्याय असू शकतो. व्यायाम नीट केला तर सर्वात मोठ्या शारीरिक समस्या आणि रोगावर विजय मिळवता येतो, असे मदन बुवा नाईक यांनी शेवटी सांगितले.
नाही, मुळामध्ये या ठिकाणी भादवड टेमघरपाडा या ठिकाणी समर्थ व्यायामशाळा ही पूर्वी होती, परंतु आमचे उपशहर प्रमुख श्रीनाथजी पाटील अंकल ज्याला बोलतो आम्ही, त्यांनी गेली बरेच दिवस माझ्याकडे हा पाठपुरावा केला होता की आमची अशी जी व्यायामशाळा फार जीर्ण झालेली आहे, तिचं नूतनीकरण आवश्यक आहे. तर आम्ही आपल्या माध्यमातून भिवंडीच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे की गेली 2 वर्षापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर भिवंडी शहरामध्ये जवळजवळ 150-200 कोटीची निधी या भिवंडी शहरात आणली गेली आणि त्याच माध्यमातून श्रीनाथ पाटील साहेबांनी पाठपुरावा केल्यामुळे या व्यायामशाळेचे आज हे जे स्वरूप दिसतं आहे ते संपूर्ण श्रेय आमच्या श्रीनाथ पाटलांना आहे. कारण त्यांनी माझ्या मागे पाठपुरावा केला, मी माननीय मुख्यमंत्र्यांकडून निधी आणली, परंतु काम करेपर्यंत आणि उद्घाटनापर्यंत अगदी बारकाईने श्रीनाथ पाटील यांनी लक्ष दिलं होतं. त्याबद्दल त्यांचं मी निश्चित या ठिकाणी माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
या ठिकाणाला सुंदरशेठ नाईक मनोज गुलवी, मनसेचे शहर प्रमुख तात्या नाईक, शिरीष दादा आणि दिलीप नाईक. बंधूंनो, नुकताच आता समर्थ व्यायामशाळेचं उद्घाटन पार पडलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे व्यायामशाळा बनवलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे व्यायाम करता येईल, सुटसुटीत जागा ठेवलेली आहे. परंतु व्यायाम करणाऱ्यांनी ही व्यायामशाळा चांगल्या प्रकारे सुरक्षित ठेवायची, जाणीव ठेवायची, कारण गव्हर्नमेंटकडनं निधी आणताना बऱ्याच चपला झिजवाव्या लागतात, अशी निधी येत नाही. दैवयोगाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बराचसा निधी या भिवंडी लोकसभेमध्ये दिला. अनेक प्रकारची विकास कामं चालू आहेत. या माध्यमातून ही एक व्यायामशाळा, भव्य दिव्य व्यायामशाळा आहे. अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. व्यायाम करणाऱ्यांनी कुठलीही वस्तू तिचा नुकसान होईल नाही किंवा तिला कुठली इजा पोचणार नाही किंवा तुटणार नाही, फुटणार नाही याची कळकळीने काळजी घ्यावी. कारण एखादी वस्तू जर तुटली तर रिपेअर करण्यासाठी जर एखादा माणूस येत असला तर तो फुकट रिपेअर करत नाही, तो पैसे घेतो त्या मशिनरी. त्याच्यासाठी काहीतरी नॉर्मल फी बसवा इथे, कारण दरवेळेला तुम्हाला श्रीनाथ पैसे देणार नाही, दरवेळेला कोणीतरी रिपेअर करणार नाही. याची प्रत्येक माणसाने काळजी घ्या. कोणीतरी अध्यक्ष, कोणी सदस्य, खजिनदार नेमा, एखादा सेक्रेटरी नेमा आणि व्यायाम करायला सुरुवात करा. नेहमी एक उदाहरण देतो मी. ट्रेनमध्ये फक्त दोनच ओळी लिहिलेल्या असतात, ये गाड़ी भारतीय जनता की संपत्ति है, इसका गलत ढंग से इस्तेमाल न कीजिए, इसको नुकसान से बचाइए. तर तशी ही गावाची संपत्ती आहे, ही नगरपालिकेची संपत्ती आहे, ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची संपत्ती आहे. याचा कुठल्या प्रकारे उपयोग करायचा हे प्रत्येक व्यायाम करणाऱ्या व्यायामपटूवर अवलंबून आहे. म्हणून या व्यायामशाळेला काही दुखापत होईल किंवा कुठली मशिनरी तुटली जाईल तर त्याची काळजी घ्या. आपल्या संयमाने व्यायाम करा. जास्त ताकद पण लावू नका. जास्त ताकद लावली तर आपल्यालाही इजा होतो, मशिनरीला पण इजा होतो. कारण माझा जीवन अखंड खेळामध्ये गेलेलं आहे. कबड्डी खेळलो, कुस्ती खेळलो. त्यावेळेला व्यायामशाळा नव्हत्या, डंदोर आणि बैठक होती. आज या मशिनरी आम्हाला डोळ्यामध्ये बघायला मिळाल्या. पूर्वी भाई आम्ही रनिंगला जायचो, खरी गोष्ट आहे, गोव्यापर्यंत रनिंगला जायचो इथनं गावात. ठीक आहे, त्या काळचे शरीर जोपासलेले ते आज आम्हाला उपयोगाला येतात. याचा अर्थ हा नाही या जीवनामध्ये एक फार अटॅक सारखी बिमारी या देशाला एक कीड लागलेली आहे. चांगली चांगली लोक या अटॅकने निघून जातात. व्यायाम केला म्हणजे माणूस मरणार नाही हे पण समजू नका. आता मधी मधी एक अंजूरचं का कुठला योगा करणारा माणूस अटॅक येऊन खलास झाला. दुसरी गोष्ट, ज्या विनू मानकेनी लाखो लोकांचे ऑपरेशन केले हार्टचे, बाळासाहेबांसारख्यांचा हार्टचा ऑपरेशन केला, तोही अटॅक केला. म्हणून आपल्या हार्टवर जोर येईल किंवा आपल्या स्नायूंवर जोर येईल किंवा आपल्या मेंदूवर ताण येईल एवढ्या जोरात व्यायाम करू नका. संयमाने करा. मशीन पण जगली पाहिजे, आपली पण बॉडी झाली पाहिजे. अशा पद्धतीने जर सगळ्या लोकांनी ही व्यायामशाळा सांभाळली तर चांगल्या प्रकारे याच्यामधून व्यायामपटू तयार होतील. मला एकच बोलायचं आहे, अरुण सरांनंतर त्यांचा श्रीकांत, त्याच्यानंतर चेतन, त्याचा भाऊ हरेश, याच्यानंतर मला बॉडी फिल्डरमध्ये कोणी तरुण दिसले नाही. का दिसले नाही, कशामुळे दिसले नाही ते काय मी सांगू शकत नाही. पण प्रत्येक व्यायामपटूला एवढं वाटलं पाहिजे की मी या गावाचं नाव, या तालुक्याचं नाव, या जिल्ह्याचं नाव नव्हे नव्हे तर या महाराष्ट्रात ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्याचं नाव कसा पुढे नेईल.
याच्याकडे माणसाने केंद्र लक्षित करायला पाहिजे. 117 खेळाडू आपले ऑलिम्पिकमध्ये गेलेले आहेत. बऱ्याच लोकांनी कांस्य पदक, ब्रास पदक, गोल्ड मेडल अनेक प्रकारे खेळाडूंनी हस्तांतरित केल्यात. ज्यांना ज्यांना हे मेडल मिळाले, या देशाच्या पंतप्रधानाने त्यांचं स्वागत केलं, त्यांना फोन करून त्यांचं अभिनंदन केलं. तर या महाराष्ट्रातून का म्हणून जावं नाही? या गावातून बॉडी फिल्डर का निर्माण होऊ नये? पहिली गोष्ट म्हणजे माणसाला प्रत्येक गोष्टीमध्ये जर वेळ आडवं येत असेल तर व्यसन, आणि बॉडी फिल्डर हा नेहमी व्यसनमुक्त असायला पाहिजे. तो व्यसनाच्या आहारी गेला की त्यांनी त्याचं जीवन संपवलं, त्याच्या घराचंही संपवलं, एवढं लक्षात ठेवा. मला काय मी यासाठी भाषण करायला नाही आलो इथे, परंतु जीवनामध्ये माणसाने एवढं लक्षात ठेवायचं की मला काहीतरी बनायचंय. सातवी पासून सचिन तेंडुलकरने प्रयत्न केले होते, 10वी पर्यंत तो बॅटच हातात पकडत होता. असा घडला, असा घडला, या विश्वामध्ये अजरामर नाव करून ठेवलं. नागपूरमध्ये जन्माला आलेला रोहित शर्मा आज मुंबईमध्ये राहतो, पण त्याने मनामध्ये एक इच्छा बाळगली होती की मी वर्ल्ड कप कधीतरी या देशामध्ये हाणेन. वनडेचा वर्ल्ड कप 2024 मध्ये 9 मॅच जिंकली आणि 10वी फायनलची हारली, रडला तो. त्याच वेळीला त्याचा प्रशिक्षक राहुल द्रविडने राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर सांगण्यात आलं की रोहित शर्माने सांगितलं राहुल द्रविडला की 2024 मध्ये T20ची मॅच येतं, आपण काही राजीनामा देऊ नका, माझ्यासाठी फक्त तुम्ही 2024 पर्यंत थांबा. एक ट्रॉफी माझ्या हातातून गेलेली आहे, मला दुसरी ट्रॉफी उचलायची आहे. रोहित शर्माच्या शब्दावर राहुल द्रविड थांबला आणि 2024 मध्ये गेल्या महिन्यामध्ये T20ची वर्ल्ड कपची ट्रॉफी या हिंदुस्थानामध्ये घेऊन आला. बंधूंनो, जर प्रत्येक माणसाने जर असा मनामध्ये विचार केला की मला या गावाचं काहीतरी नाव करायचं, प्रत्येक माणसाने जर अशी जिज्ञासा बाळगली की मला बॉडी फिल्डर बनायचंय, तो बनल्याशिवाय राहणार नाही. हार जीत होते माणसाची, एकदा हारला, दोनदा हारला का रोज हारेल? हा, प्रयत्न सोडू नका. प्रयत्न जर तुमचे मजबूत असतील तर तुम्ही आयुष्याचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. या गावाचा, या तालुक्याचा, सगळ्यांचा नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही. बंधूनो, अजून एक मी जाता जाता सांगून जातो, टेमघरपाड्यामध्ये 1 करोडाची व्यायामशाळा बनतं, G+3 आहे, त्याचंही काम तो प्रकाश गायकवाडच करतो. 25 लाखाचा व्यायामशाळेचा सामान आहे, क्लीनचा काम चालू आलेलं आहे. 25 लाखाचा सामान इथे काय नसेल तिथे ते सापडेल. ज्याला कोणाला व्यायाम करायचा असेल होईल ती दिवाळीच्या आत मी करण्याच्या मागे आहे तिला. तर ही जी कामं आम्ही कशासाठी करतो? तुमच्या सगळ्याच्या भविष्यासाठी, तुमच्या आरोग्याच्या सुरक्षितेसाठी आम्ही करतो. करण्याचं कारण काय? एकच कारण आहे की तुमचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर तुमचा शेवटपर्यंत आयुष्य चांगलं राहिल्याशिवाय राहणार नाही. आज 70 वर्ष वय आहे माझं, किती आहे? 70 वर्षे वय आहे, कोणी कबूल पण करणार नाही. पण याचं कारण आहे, 1 घंटा अशी योगा करतो, उलटा दम अजूनपर्यंत निघून जातो. जी कमर माझी 37 आहे, 40 वर्षापासून ती 37च आहे. ती ना 37.25 झाली ना 37.75 झाली. याचं कारण काय? याला कारण एकच आहे की व्यायाम. तो व्यायाम जर तुम्ही सोडला तर पोट निघायला सुरुवात होईल, चरबी वाढायला सुरुवात होईल. चरबी शरीरातून जर घालवायची असेल तर त्याला एकच कारण आहे, व्यायाम आहे. तुम्ही गोळ्या औषधाने चरबी घालवायला जाल, घालवाल, पण काही लोकांची एवढी चरबी वाढलेली आहे की पोट कापून काढतात, काढतात ना. मला सांगायचं म्हटलं, सगळे गावामध्ये सुखी आहेत, अन्न पाणी खाऊन मजबूत आहेत लोक, नाही अशी नाही. काही लोक पोट भरण्यासाठी प्रयत्न करतात, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्यांचे प्रयत्न पोट भरासाठी प्रयत्न करतात. काही लोक पोट कमी करण्यासाठी प्रयत्न करतात. किती फरक आहे बघा, किती फरक आहे या देशामध्ये. गरीब सकाळी उठतो आणि संध्याकाळपर्यंत पोट कसा भरेल याच्यासाठी प्रयत्न करतो आणि पैसेवाला पोट कमी करण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणून बाबांनो, व्यायाम करा, पोट वाढवून देऊ नका. पोट वाढला, चरबी शरीरामध्ये वाढली की अनेक बिमाऱ्यांना आमंत्रण देतं. म्हणून ही समर्थ व्यायामशाळा आहे, हिची जोपासना करा, हिची चांगल्या प्रकारे देखभाल करा. बोर्ड लावले तिथे जाताना लाईट पंखे बंद करून जा. प्रत्येकाने काळजी घ्या आणि काळजी घेऊन चांगल्या प्रकारे व्यायामशाळा चांगल्या प्रकारे ठेवा अशी तुमच्याकडनं अपेक्षा बाळगतो. या ठिकाणाला मला बोलवला, बहुमान दिला, कारण शब्द हे माझा भांडारच आहे. मी पैशापासून शब्द फार कमवले. पैशाच्या मागे जेवढा नाही तेवढा ग्रंथांच्या मागे.
मी कुठला काय सोडत नाही. मला झोप नाही आली तर उशाला पुस्तकं असतात, ती काढणार. भले माझ्या छातीवर पडून मी तसाच झोपेल, पण वाचेन. कारण वाचाल तर वाचाल, नाही वाचलं तर वाचाल नाही तुम्ही. म्हणून या ठिकाणाला मला बोलवलं, बहुमान दिलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणाला काही क्रिकेटपटू पण दिसतात मला. ठीक आहे, चांगला व्यायाम आहे त्यांचा पण, तुमचं पण कल्याण करीन. एक दिवस करीन, सोडणार नाही. एक दिवस करीन तो सोडणार नाही. म्हणून या ठिकाणाला मला बोलवलं, बहुमान दिलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टेमघर, टेमघरपाडा येथील सर्व युवा आणि ग्रामस्थ मंडळ टेमघरपाडा भादवड, आज समर्थ व्यायामशाळेचा नवीन मशिनरीचा उद्घाटन आज झालेला आहे आणि त्यानिमित्ताने या व्यायामशाळेसाठी श्रीनाथ पाटील यांनी फार कष्ट घेतले. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून व भिवंडी जिल्हा प्रमुख सुभाष माने यांच्या मार्फत या व्यायामशाळेला निधी आणण्याचं काम श्रीनाथ पाटील यांनी केलेलं आहे आणि त्या निधीतून हा समर्थ व्यायामशाळा उभारलेली आहे. या समर्थ व्यायामशाळेसाठी भूदान केलेले कैलासवासी बारकू म्हात्रे आणि त्यांचे चिरंजीव श्रीनाथ म्हात्रे यांचे मनापासून आभार मानायला पाहिजे. का आपल्या घराजवळ कोणी 5 फूट गल्ली सोडत नाही, पण यांनी अशी मोठी भरघोस जागा दिलेली आहे. त्याबद्दल टेमघरपाडा, टेमघर, भादवडचे सर्व नागरिकांतर्फे त्याचा आभार मानण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमात कुठल्याही प्रकारचा पक्ष किंवा कुठल्याही याचा लीडरपणा न करता सर्व पक्षीय नेते आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते या व्यायामशाळेच्या उद्घाटनासाठी आज आलेले आहेत. या प्रसंगी भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मदनदादा नाईक, त्याप्रमाणे नगरसेवक बाळारामजी चौधरी व सर्व सन्माननीय व्यक्ती आज या कार्यक्रमात उपस्थित राहून समर्थ व्यायामशाळेला शुभेच्छा दिलेल्या आहेत, व्यायामपटूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि माझ्यातर्फे, SKM परिवाराच्या तर्फे सुद्धा या व्यायामशाळेला आणि त्या रसिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
समर्थ व्यायामशाळेच्या नवीन वास्तूच्या म्हणजे जी जीर्ण झाली आहे ती वास्तू, तिचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. तसेच वास्तूमध्ये नवीन साहित्य आणलेलं आहे. सुरुवातीला भादवड गावामध्ये व्यायामशाळा नव्हती. समर्थ सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या माध्यमातून ह्या शाळेची मागणी केली. समर्थ सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष तत्कालीन श्रीनाथ बारकू म्हात्रे यांनी त्यांच्या वडिलांच्या नावे असलेली 2 गुंठे जागा पहिल्यांदा प्रथमतः महापालिकेस देऊ केली स्टॅम्प पेपरवर. त्यावेळेस नगरपालिकेने ही इमारत बांधली. त्यावेळेस पुष्कळ साहित्यही होतं, परंतु गेल्या 35 वर्षापासून महापालिकेकडे पुरेसा निधी नसल्यामुळे ती वास्तू जीर्ण झाली होती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब व ठाणे जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख सुभाषजी माने साहेब यांच्या मार्गदर्शनाने मला ही व्यायामशाळा दुरुस्त करण्यासाठी निधी मिळाला. त्या निधीतूनच मी या वास्तूचे नूतनीकरण केलं, सुशोभीकरण केलं. आज आमच्या ह्या सर्व परिसरात ही वातानुकूलित व अद्ययावत व्यायामशाळा सर्वांच्या प्रयत्नाने झालेली आहे. सर्व ग्रामस्थांनी माझ्यावर प्रेम केलं, या व्यायामशाळेवर प्रेम केलं. याचा फायदा गावातील सर्व तरुण ज्यांना व्यायामाची आवड आहे त्यांनी इथे व्यायाम करण्यासाठी यावं. फक्त निव्वळ मेंटेनन्ससाठी आम्ही फक्त 200 रुपये घेणार आहोत, की जेणेकरून काही केबल दुरुस्ती असते, साफसफाई असते, AC servicing असते, यासाठी फक्त नॉमिनल 200 रुपये आम्ही आकारणार आहोत. आणि एक मुलगा जो अक्षय तरे तो इथे सांभाळेल. सर्व सूचना व्यायामपटूंसाठी आम्ही ठिकठिकाणी लावलेल्या आहेत. बाहेरही टाइम टेबल लावलेला आहे. त्याच वेळात येऊन आपण सर्व व्यायामपटूंनी या व्यायामशाळेचा वापर करायचा आहे आणि साहित्य आहे हे जपून वापरायचं आहे. ही जरी सरकारीची असली, सरकारी पैसा असला तरी तो आपल्याच पैशातून झालेला असतंय, याचं भान ठेवायचं. आणि येथील साहित्य आहेत ते वेळेवर व्यवस्थित वापरायचं आहे. ठिकठिकाणी जिथून घेतलं असेल त्याच ठिकाणी ठेवायचं आहे. शिस्तीचं पालन करायचं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॉन्ट्रॅक्टर गायकवाड साहेब, प्रकाश गायकवाड साहेब यांनी अतिशय मेहनतीनं काम केलं. त्यांनी कुठेही खर्चामध्ये काटकसर केलेली नाही. जे मी सांगितलं हे मला इथे पाहिजे, एस्टिमेटपेक्षा जास्त काम, चांगलं काम, चांगल्या क्वालिटीचं, क्वांटिटी आणि क्वालिटी त्यांनी इथे मेंटेन केली. आपण पाहत असाल जे क्वांटिटीच्या किंवा क्वालिटीच्या कुठेही तडजोड आम्ही केली नाही. जे आम्ही सांगितलं ते त्यांनी इथं लावलं, म्हणून त्यांचंही आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.